युकेमधील एक व्यक्ती महिलेवर बलात्कार आणि हत्या केल्याबद्दल मोठ्या तुरुंगवासाची शिक्षा भोगत आहे. त्याने पार्कमध्ये बेंचवर बसलेल्या महिलेवर हल्ला केला होता. मोहम्मद आयडो, वय पस्तीस, पश्चिम लंडनमधील साऊथ हॉल पार्कमध्ये फिरत असताना सीसीटीव्हीमध्ये कैद झाला होता. या दरम्यान तीन मुलांची आई असलेल्या सदोतीस वर्षीय नताली शॉर्टरवर त्याची नजर पडली होती. सीसीटीव्हीत हा धक्कादायक घटनाक्रम कैद झाला होता. सीसीटीव्हीत आरोपी मोहम्मद आयडो महिलेवर पंधरा मिनिटात अनेकदा वार करून तिला बेशुद्ध करताना दिसत आहे. महिला बेशुद्ध असताना त्याने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. नतालीची आई डॉक्टर केस शॉर्टर व्हिटमॅन यांनी महिलावरील भयानक हिंसाचाराचे निराकरण करण्यासाठी तातडीची कारवाई करण्याचं आवाहन केलं आहे. अनेक लोक मोकळेपणाने फिरू शकत नाहीत किंवा सार्वजनिक ठिकाणी सुरक्षित वाटत नाही, यावर त्यांनी जोर दिला आहे. न्यायाधीशांनी नमूद केले की घशाच्या मागील बा- मीडिया आउटलेटने दिलेल्या वृत्तानुसार शुक्रवारी न्यायाधीश रिचर्ड मार्क्स केसी यांनी आयडोला किमान दहा वर्षे आणि आठ महिन्यांच्या जन्मठेपेची शिक्षा सुनावली. न्यायाधीश म्हणाले की शॉर्टर असुरक्षित आणि बेशुद्ध असताना तिचा फायदा घेणे दुष्ट आणि पूर्णपणे बेजबाबदार वर्तन होते.